jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. रोकड रकमेसह मौल्यवान दागिन्यांसह वाहन चोरीचे प्रकार सर्वश्रुत आहेत. मात्र पुणतांबामध्ये चक्क दहा गाढवांची चोरी झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. मंगळवारी मध्यरात्री गाढवांच्या चोरीची ही घटना घडली. पुणतांबा गावातील विजय लक्ष्मण गुंजाळ हे गाढवावरून वाळू, मुरुम व मातीची वाहतूक करून उदरनिर्वाह करतात. मात्र सध्या गोदावरी नदीला पाणी आल्याने त्यांचा व्यवसाय बंद झाला. त्यांनी गाढवं मोकळी सोडली आहेत. नेमकं याचाच गैरफायदा घेत पाळत ठेवलेल्या चोरट्यांनी मंगळवारी मध्यरात्री गुंजाळ यांच्या मालकीची दहा गाढवं टेम्पोमध्ये घालून चोरून नेली. या घटनेबाबत गुंजाळ यांनी पुणतांबा पोलीस दूरक्षेत्रात फिर्याद दाखल केली आहे. तब्बल दहा गाढवांची चोरी झाल्यामुळे गुंजाळ यांचे सुमारे पाच लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झालंय. अकोले तालुक्यातील राजूर गावामध्ये तब्बल दोन महिने कावीळच्या साथीने थैमान घातल्यामुळे दोन निरागस मुलींचा मृत्यू झाला. राजूरमध्ये तीनशे पंच्याहत्तर जणांना कावीळची लागण झाल्याची नोंद झाली. अजूनही गावात अधूनमधून कावीळ रुग्ण आढळतात. या पार्श्वभूमीवर जून महिन्यात राजूर गावातील एकशे सतरा पाण्याचे नमुने तपासण्याअंती तब्बल पस्तीस पाणी नमुने दूषित आढळल्याचं वास्तव समोर आलंय. दरम्यान अकोले तालुक्यातील चारशे पंधरा पाण्याचे नमुने आरोग्य विभागाने तपासले. यापैकी सुमारे एक्केचाळीस पाण्याचे नमुने पिण्यासाठी अयोग्य असल्याचा धक्कादायक अहवाल आरोग्य विभागाला प्राप्त झाल्याने संतप्त सूर उमटत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेल्यांनी आपापल्या भागात जबाबदारीने काम करावे, पक्षाचे सदस्य वाढविण्यासाठी प्रयत्न करावे. अधिवेशन संपताच आपण राज्याच्या काही भागाचा दौरा करणार असून राहुरी तालुक्यासाठी वेळ देईन. जे आज येऊ शकले नाहीत त्यांनी त्यावेळी उपस्थित राहावे. राहुरी हे माझे आजोळ असल्याने राहुरीकडे यापुढे लक्ष देईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. गोडाऊनमधून सामान घेण्यासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीवर दोन युवकांनी जबरदस्तीने तोंड दाबून व हात पकडून अत्याचार केल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील एका गावात रविवारी दुपारी घडली. या प्रकरणातील प्रसार आरोपीला मुख्य आरोपीला दोन दिवसात अटक करावी अशी मागणी करत ग्रामस्थांच्या वतीने गावात कडकडत बंद ठेवत निषेध व्यक्त करण्यात आला. अटक न केल्यास रस्ता रोकोचा इशाराही ग्रामस्थांनी बुधवारी दिलाय. पीडितेच्या फिर्यादीवरून एक युवक व त्याचा अल्पवयीन मित्र अशा दोघांविरोधात जामखेड पोलीस ठाण्यात अत्याचार, पोस्को आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा धरण आज तुडुंब भरले असून वाऱ्याच्या लाटांनी सांडव्याच्या बाहेर पाणी पडत असल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरले. लवकरच शासकीय जलपूजनाचा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती अकोले उपविभागीय अभियंता योगेश जोरवेकर यांनी दिली आहे. एकंदरीत एक हजार साठ दशलक्ष घनफूट क्षमता असलेले हे धरण चालू वर्षी जून अखेरीस भरल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करत आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा रस्त्यावरील शिवारात पुलानजीक जामखेड आढळगाव देवनदी येथे सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास भरधाव दुचाकी संरक्षण कठड्याला धडकल्याने या झालेल्या अपघातानंतर दुचाकीने अचानक पेट घेतला. या आगीत दुचाकीवरील दोघे जण गंभीररित्या भाजले होते. पैकी बंटी उर्फ विनय संजय धालवडे या युवकाचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीगोंदावरून आढळगावच्या दिशेने निघालेल्या दुचाकीला आढळगाव येथील सिद्धेश्वर मंदिर परिसरात अपघात झाला. भरधाव दुचाकी संरक्षण कठड्यास धडकल्याने दुचाकीवरील दोघांपैकी एक जण बाजूला फेकला गेला तर दुसऱ्याचा पाय दुचाकी खाली अडकला. नेवासा येथे बनावट बांधकाम कामगारांना बांधकाम कामगारांसाठीच्या योजनेतून काढून टाकून त्यांच्यावर नियमानुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी खरे बांधव कामगार व समर्पण मजदूर संघाच्या वतीने जिल्हा कामगार कार्यालय परिसरात धरणे आंदोलन व ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. सहकामगार आयुक्तांच्या लेखी आश्वासनानंतर दुसऱ्या दिवशी हे आंदोलन स्थगित करण्यात आले. कामगार आयुक्त रेवनाथ भिसले यांच्याशी पहिली फेरीची चर्चा असफल झाल्याने आंदोलन दुसऱ्या दिवशीही करण्यात आलं. त्यांनी या कारवाईचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात तालुक्यातून मोठ्या संख्येने बांधकाम कामगार सहभागी झाले होते. राळेगण म्हसोबा येथे जमिनीच्या वादातून वृद्ध महिलेवर हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी चार जणांविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नंदा अमृता भापकर असे जखमी महिलेचे नाव आहे. याबाबत त्यांनी एक जुलै रोजी फिर्याद दाखल केली आहे. भागचंद्र चंद्रभान भापकर, कांताबाई भागचंद्र भापकर, ललिता शिंदे, संतोष भागचंद्र भापकर अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. राहुरी तालुक्यातील एका गावातील घरासमोरील पटांगणात बसलेल्या अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना एकोणतीस जून रोजी दुपारच्या सुमारास घडली. मुलगी तिच्या घरासमोरील पटांगणात बसली होती. काही वेळानंतर ती तेथून गायब झाली. नातेवाईकांनी तिचा आजूबाजूला आणि परिसरात शोध घेतला, मात्र ती कोठेच मिळून आली नाही. कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी तिचे अपहरण करून पळवून नेले अशी नातेवाईकांची खात्री झाली व मुलीच्या आईवडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.